सुंदर सोलापूर शहर महानगरपालिकेच्या निष्क्रिय व भ्रष्टाचारी कारभारामुळे बंदर सोलापूर झाले म्हणून निष्क्रिय महानगरपालिका आयुक्त व अधिकारी यांच्या निष्क्रियतेमुळे सोलापूरची झालेली दुरअवस्था जनतेसमोर आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनजागृती फलक लावून आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी शिवसेना जिंदाबाद, शिवसेनेचा विजय असो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है या घोषणाबरोबरच निष्क्रिय महानगरपालिकेचा धिक्कार असो, भ्रष्टाचारी महानगरपालिका अधिकाऱ्याचा धिक्कार असो, सुंदर सोलापूरचे बंदर सोलापूर करणाऱ्या आयुक्त व अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, निष्पाप जनतेचा बळी घेणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो, असं निष्क्रिय व खोके सरकाराचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी दिल्या.
सुरू केलं, नेमकं काय मुद्दे आहेत जनजागृती आंदोलनमध्ये आणि महापालिकेला यावरती तुम्ही काय नेमकं निष्क्रिय म्हणून महापालिका आपण
सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगरच्या वतीने आज हे आंदोलन, जनजागृती आंदोलन घेण्याची परिस्थिती अशासाठी आली की शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या 2 महिन्यापासून आम्ही चेंबरचे पूजा करतो, गटारीचे पूजा करतो, नाल्याची पूजा करतो, महापालिकेला आयुक्ताला त्या निवेदन देतो आणि प्रत्यक्ष महापालिका अधिकारी स्वतः येऊन व्हिजिट करतात, तरी देखील त्यांना लक्षात येत नाही. आज कुठल्याही रस्त्यात जावा, कुठल्याही बोळात जावा, पाणी पूर्ण भरून भरून गेलेले आहे. अशा परिस्थितीत झाकणाच्या बाबतीमध्ये जर विशेष आम्ही आंदोलन घेतलं तरी देखील त्या झाकणाचं लक्ष दिलं नाही. जुन्या पुणे नाक्या येथे एक महिला, गरीब महिला, त्याच्या विनाकारण निष्पाप बळी गेला. त्या महिलेचा बळी गेल्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांचा, आयुक्तांना संबंधितावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर 25 लाख रुपये त्या महिलेला, त्या कुटुंबाला द्यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि हे आंदोलन घेण्यामागे हे सुद्धा आमचा एकच उद्देश आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना तिथं घुसून मारलो असतो किंवा अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही जाब विचारला असतो, पण जनतेला कळायला पाहिजे, जनतेला कळायला पाहिजे की महापालिका प्रशासन काय करते. हे राज्यातील मग सरकार तर काय काय पंढरपुरात स्थळ येऊन बसते तिथं. अरे इथे विठ्ठल स्थळ उपाशी मारायला लागला, विठ्ठल इथं पाण्यात पडायला लागला, इथं कोण लक्ष नाही आहे. म्हणून जनतेला जागृती करण्यासाठी एक वेळ असा येईल की संपूर्ण सोलापूर शहर एकत्रित येऊन महापालिकेला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. यासाठी जनजागृती आंदोलन म्हणून आम्ही बोर्ड लावला, त्यामध्ये काही चित्र दाखविलेले आहेत, आम्ही आंदोलन केलेले दाखविले आहेत. एकच जर प्रशासन तुम्ही बोळ बोळ गल्ली बोळात बघा, कुठं खड्डा पाडला, कुठं मंडप घातलं, कुठं वाळू पडलं, लगेच तिथला सॅनिटरी इन्स्पेक्टर येतो. पण तिथं गटार ओपन चाललं, तिथं कोण येत नाही. यांना फक्त पैसे कायचे माहीत आहे, साफसफाई करायचं माहीत नाही. म्हणून आम्ही जनजागृती करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज इथं आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. शहर प्रमुख आमचे धाराशिवकर साहेब, खंदारे साहेब, सर्व उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व माध्यमातून आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. यामध्ये जनतेने सामील होऊन प्रशासनाला दाब द्यावा असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेनं वारंवार ड्रेनेजच्या विषयावर, रस्त्याच्या विषयावर, मोकाट जनावरांच्या विषयावर, पाणी पुरवठ्याच्या विषयावर आंदोलनं पुकारलेले आहेत. परंतु आम्हाला वाटते की आम्ही सोलापुरात राहत नसून समस्यापूरमध्ये राहत आहोत. सोलापूरच्या महापालिका आयुक्त किती महिने झालं मॉस्कोला गेल्यात आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी बेवारस असल्यासारख्या नागरिकांची अवस्था झालेली आहे. शिवसेनेनं आता बरीच आंदोलनं केलीत, परंतु परवा आम्ही इशारा दिला होता की आम्ही ऑफिसमध्ये घुसून आमच्या पद्धतीनं हिसका दाखवल्याशिवाय अधिकारी वटण्यावर येणार आहेत असं वाटतंय. आयुक्त गावाला गेल्यात, खाली सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे, नागरिकांचे जीव जात आहेत, परंतु महापालिका या प्रश्नावर काही बोलायला तयार नाही. अशा खुनी महापालिकेला शिवसेना नक्कीच धडा शिकवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.